नमस्कार मित्रांनो, मी Santosh Padyal, Santosh Padyal व्लॉगवरती पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आमच्या गावात असाच एक शॉक लागून वानर हे पडलाय बघा. दादानी अगदी वरती, मला वाटतं दादा कुठे पडला होता?
रमेश पांगतच्या अंगणामध्ये.
रमेश पांगत यांच्या अंगणामध्ये आमच्या सातांब्यात तो शॉक लागलाय, परंतु माकड अगदी चांगला शुद्धीत आहे. थोडं खातोय पितोय, एक हात त्याचा लटका पडला, अण्णाने त्याला धरून ठेवलाय. मित्रांनो, मुक्या प्राण्यांना
नंतर त्याला पाणी वगैरे पाजला, तिथे बिस्किट वगैरे घातलं खायला. नंतर तो थोडा असा नॉर्मल हे होत आहे.
म्हणजे तो तारेवरती वरती पोलावरती होता की कुठे होता?
खाली पडला, पाखाडीवरती पडला.
खाली पाखाडीवरती पोलावरून अगदी शॉक लागून खाली पडलेला आहे अगदी त्यावरती आमच्या गावामध्ये. आता त्याला इथे खाली आणलंय. डॉक्टर आणण्याचा प्रयत्न करतोय आपण. डॉक्टरला फोन सुद्धा लावला होता, पण डॉक्टर आज अवेलेबल नाही रस्ता रविवार असल्यामुळे. परंतु त्याचा प्राथमिक उपचार म्हणून आपण काहीतरी करून त्याला नक्कीच वाचवण्याचा प्रयत्न करूया जास्तीत जास्त. मित्रांनो, मुका प्राणी आहे.
बऱ्यापैकी तो 50% बाहेर आलेला आहे म्हणजे.
आणि तो बऱ्यापैकी अगदी वाचलेला सुद्धा आहे, परंतु आपण त्याला जास्तीत जास्त वाचवून या मुक्या प्राण्याची आपण मदत करूया.
सोडायचं हे करतोय आम्ही.
हा, तर अण्णाने अगदी धरलेलं आहे बघा त्याला खाण्याचं बिस्किट वगैरे सगळं. आणि बघूया तात्पुरता इलाज करून बघूया, कारण नाहीच भेटलं तर आपण उद्याला डॉक्टर मिळेल, कारण प्राण्यांचा दवाखाना हा दापोलीत आहे. परंतु हालचाल करतोय बऱ्यापैकी. आणि अण्णा उभा करा, बघूया तो उभा राहतोय काय. हा बघा, अजून त्याला तेवढी ताकद नाही मिळत आहे. बघा मित्रांनो, पाय वगैरे थोडासा त्याचा हात लटका पडलाय. कुठला अण्णा हात लटका? उजवा हात हा लटका पडलेला आहे. नक्कीच आहे त्याचं जीवन चांगलं आहे, बऱ्यापैकी तो जगू शकतो, परंतु थोडं तो घाबरल्यामुळे, कारण का जसं माणसाला भीती वाटते एखादा अपघात घडला, घटना घडली तर त्यालाही भीती वाटली आहे आणि तो आतमधून घाबरलेला आहे, पण बरोबर बऱ्यापैकी बसतोय. पण हे बघा, अण्णा त्याला काहीतरी आपण ग्लुकॉन डी वगैरे पाणी असेल ना तर हा बघा बऱ्यापैकी तो त्याच्यात सुधारणा येईल, होईल असं वाटतंय.
बऱ्यापैकी झालाय तो.
बघा अगदी मित्रांनो, हा बघा घाबरलेला आहे, पण तो बघा ना अगदी तो माणसाशी कसा राहतोय बघा. बघा त्याला वाचवलेला, कोणी वाचवलेलं नाही, काय वाचवलेलं, अगदी त्या दादांच्या पायाशी जातोय, कारण त्यांनीच पहिलं वाचवण्याचा त्याला प्रयत्न केला. आणि खूप प्रेमळ असतात प्राणी हो, म्हणून मुक्या प्राण्यांचं अगदी थोडंसं आपण काळजी घेतली पाहिजे. हे बघा, तर हे मित्रांनो नक्कीच अशा प्रकारे हा वांदराचा जीव आपण नाही तर एखाद्याने मारला असता असं बघून, मारण्यापेक्षा आपण त्याला वाचवलं तर नक्कीच त्याचं पुण्य आपल्याला लागत असतं. बघूया, प्रयत्न करूया त्याचा. तर मित्रांनो बघितलं आपण की अशा प्रकारे हे प्राणी आणि हे जीव आपल्या या याच्यामध्ये कसे अगदी आपलं जीवन जगत असतात आणि अचानक या आलेल्या संकटामुळे तोही घाबरलेला आहे, परंतु नक्कीच त्याला वाचवण्याचा आपण प्रयत्न करूया. आणि नक्कीच आपण चॅनलवर पण नवीन असेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आणि अशा मुक्या प्राण्यांना किंवा संकटाला मदत करायचं आहे, तिथून पळायचं नाही आहे, धावायचं नाही, हे लक्षात घ्यायचं आहे. संकटाशी अगदी सामना करायला आपण सज्ज राहायचं आहे, तिथेच खरी आपली माणुसकीची ओळख होते.
तो त्याचा उजवा हात आहे ना
पोरा इकडे बघ.
नाही ना, सोडा खाली त्याला, पूर्ण सोडा.
नाही, तो राहत नाही असा.
बस. हां.
बॅलन्स त्याला जातो एका ह्याच्यावर.
बस.
बघ धावशील.
हो, सकल त्यांना बघताय.
लाजताय तो.
वा.
तो ह्याच्यावरती आहे ना पडलाय.
इथं डोक्याला लागलंय की काय?
हा ग्लुकोजचं पाणी आहे.
नाही ना.
मग?
ते ठेवले ते.
नाही.
नाही ते हा ते कुसकूर.
थांब.
एकदम जास्त नको.
थांब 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 थांब.
थोडा असा.
बाई, चमच आण जरा.
थांब थांब थांब, बस बस, आगला नाही, बस.
तो तो पडला ना तेव्हा संडास केला त्याने पटकन.
हो का?
हा ना.
तिथं केलं नाही संडास.
बाई, चमच आण का?
थांब.
गडबड गडबड.
हा.
बघ खातोय, बघ खातोय, बघ चांगला खातोय.
बरोबर बरोबर, खातोय ना, थोडं थोडं भरवा अण्णा.
तो थोडं थोडं.
त्याला खा रे, खा खा. हा, थांब थांब थांब, खा.
ते दुबईच्या कोपऱ्यावरती.
ए मग हां हा, मुक्या प्राण्यांची सेवा म्हणजे ईश्वर सेवा आहे बाबा. त्याच्यामध्ये सुद्धा ईश्वरी आत्मा आहे बघा. एक जीवन प्राणवायू आहे त्याच्यामध्ये.
काय ह्याला ती बजिली मान टाक, मान टाक.
अर्धड. हां, खा खा, तू खा खा बाबू खा. हां, हे बघा. तर मित्रांनो, अशा प्रकारे या मुक्या प्राण्यांना बघितलं ना आपण की अण्णा अगदी प्रेमाने आणि जिव्हाळ्याने, अगदी आपुलकीने त्याला त्या भरवण्याचा प्रयत्न, कारण स्वतःच्या हाताने खाता येत नाही, हात त्याचा लटका पडल्यामुळे.
लाजली कसं आहे तो.
आत्ता तो बऱ्यापैकी जरा शुद्धीत आल्यासारखा झाला आहे थोडं, कारण का त्याच्या पोटात अन्न आणि पाणी गेल्यामुळे. तर अशा प्रकारे हे बघा,
पडला आपणच पडला.
त्याला मदत करतोय, पण त्याला खूप तोही ओळखतोय आपल्याला की माणसाने मला मदत केल्यामुळे मी माझं जीवन बचावलं आहे. हे बघा.
त्या जन्मातच ते त्याला दूध झालाय.
हां.
नको म्हणतो तो.
थांबा थांबा अण्णा, जास्त जबरदस्ती नका करू.
बस, बस,
हां.
अरे नाही तर लागेल बिगेल कुठे विचारलं.
हां. हां.
ती मोरा आणलं पोरांनी मारून मोर त्याचा काय काय केला केलं झालं तो मोर होता.
नाही तो मग भाकरी बिकरी पण खातो.
हां.
भाकरी बिकरी पण खातो. बरोबर.
सोडा बघू दे, सोडा. आता बघा, बऱ्यापैकी सुधारणा झाली त्याच्यात, नाही म्हणजे तो अजिबात हे होत नव्हता पहिला.
हा पिल्लूच आहे ना?
हा, एवढा काय मोठा ना, लहानच आहे तो.
खायला आणतो हा, काहीतरी बघतो खातो.
हम्म.
टेप ठेवलीस ना?
तर बघतोय बऱ्यापैकी त्यात सुधारणा झाली मित्रांनो. सकाळी पण पाहिला होता तर खूप हे होता आदमेल्यासारखं, म्हणजे आता तो
चांगला आलाय.
चांगल्यापैकी चालायला पण लागलाय आणि फिरायला इकडे तिकडे हिंडायला जरा उड्या मारायला लागला. थोडा अजून त्याचा बॅलन्स सावरत नाही आहे, परंतु होईल, अजून त्याच्यात बऱ्यापैकी सुधारणा होईल. तर मित्रांनो, अशा या मुक्या प्राण्यांना नक्कीच आपण मदत केली पाहिजे. आणि मित्रांनो सांगतो, हा मिनी व्लॉग आहे. मिनी व्लॉग आपण आठवणीने बघायचा आहे, व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायचा आहे. अगदी हे अशा धक्कादायक घटना घडत असतात या निसर्गामध्ये, आणि या निसर्गामध्ये घडत असताना आपण पण मात्र सतर्क राहायला पाहिजे आपल्या जीवनापासून. तसंच त्या विजेचा त्याला धक्का बसल्यामुळे तो असा त्याची ही तारांबळ किंवा परिस्थिती निर्माण झालेली आहे, तर ते नक्कीच आपण त्याला जगवण्याचा प्रयत्न करूया मित्रांनो. आणि जगवणं हा मानवी धर्माचा किंवा एक देवाचा भाग असतो आणि देव हा जगवण्यासाठीच आपल्याला जीवन देत असतो, म्हणून आपणही तेच प्रयत्न करायचे.